नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघू शकता, एकदम परफेक्ट असा आपला स्पॉन्ज तयार झाला आहे. बघा, मी त्याला किती हे करते तरी तो अजिबात त्याचे क्रम्स निघत नाही आहेत, कुठे तुकडे पडत नाही आहेत. तर याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा. तर असं काही नाही आहे की तुम्हाला क्लासेस घेतले पाहिजेत, तुम्ही बघून बघूनसुद्धा शिकू शकता. प्रॅक्टिस करा रोज, नक्की तुम्हाला जमेल. तर बघा, इथे मला अर्जंट केकची ऑर्डर आली होती ब्लॅक फॉरेस्ट केकची. तर मी अशा प्रकारे परफेक्ट ब्लॅक फॉरेस्ट केक तयार कर आता समर सीझन चालू आहे, त्यामुळे क्रीम खूप मेल्ट होते. तर काय करायचं, क्रीम ना आधी फेटून अर्धा तास तरी फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे क्रीम नंतर मेल्ट होणार नाही. क्रीम एकदम सेट होते, स्टेबल राहते एकदम. तर हे अशा प्रॉब्लेम येत राहतात आता समरमध्ये. मला माहीत आहे तेवढे मी छोट्या छोट्या टिप्स देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर नक्कीच आपल्या चॅनेलला सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.